नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर सहा महिन्यांनी कर्मचारी प्रतिनिधींनी काही महत्त्वाच्या शिफारसी या सादर केल्या आहेत. या शिफारसींचा परिणाम सुमारे पंचेचाळीस लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांवर, विशेषतः संरक्षण कर्मचाऱ्यांवर होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, पेन्शन आणि इतर लाभांमध्ये मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राष्ट्रीय संयुक्त सल्लागार परिषदेने दोन हजार चार नंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी केली. याशिवाय मुलांसाठी शैक्षणिक भत्ता, पदव्युत्तर स्तरापर्यंत वसतिगृह अनुदान, मोफत वैद्यकीय सुविधा आणि इतर निवृत्ती लाभांमध्ये सुधारणा सुचवली आहे. परिषदेने कुटुंबाच्या उपभोग युनिटचा निकष तीन वरून तीन पॉईंट सहा करण्याची शिफारस केली, ज्या
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.